Hello guys, welcome back my YouTube channel. तर खूप दिवसानंतर ब्लॉग बनवण्याची इच्छा झाली माझी. तर आज घरातले कामं वगैरे सगळे आवरले आणि ब्लॅक कलरची साडी घातली, दिसतच आहे मी तुम्हाला. माझी फेवरेट साडी आहे, माझा कलर पण फेवरेट आहे. तर आज असंच ब्लॉग व्हिडिओ बनवलं, म्हणजे कुठेतरी बाहेर चालले, फोटोशूट म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठीच चालले. तर बघा मी कशी दिसते, सांगा मला कमेंटमध्ये. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईबर करा.
गाडी चावी कुठे आहे अश्विनी?
पहिल्यासारखे माहीत नाही गड्या, बघा ना कुठं असेल.
अश्विनी.
कुठं ठेवली ती चाबी?
हा,
कुठं ठेवली आहे का?
विचारलं मी घरी आलो.
हां हां लवकर ये. तर त्यांनी गेले मुलं आणाय शाळेमध्ये. आता मुलं आल्याच्या नंतर मी जाणार आहे बाहेर. ते खूप दिवसापासून म्हणतात, म्हणजे घरातल्या घरात व्हिडिओ काही व्हायरल होत नाही काय नाही. खूप दिवस झालं I D पण नव्हती माझ्याकडं. मी म्हणजे माझा मोबाईल खूप हँग मारत होता, तर मी ना मोबाईल रिसेट मारला. रिसेट मार <laughs> मारल्यामुळं माझी यूट्यूबची आय डीच गायब झाली, कारण की मला त्याचा पासवर्डच लक्षात नव्हता. ते बरं झालं माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये I D होती, त्याचा डिस्प्ले गेलता. ते बरं झालं देवाच्या नावाने त्याच्यात तरी I D होती. मग ते मोबाईल मी ना एका महिन्यानंतर त्याला डिस्प्ले टाकला. डिस्प्ले टाकून शानी ते मोबाईलमधून या मोबाईलमध्ये I D घेतली, कारण की मी पासवर्डच विसरून गेलते आणि त्याच्यावर नंबर वगैरे ईमेल I D ते ईमेल I D ते सगळं होतं, पण मी सगळंच विसरून गेलते. ते बरं झालं I D आली, नाही तर माझी I D गेली असती. मग जशी मी व्हिडिओ काढायला तसे माझ्या लाईफमध्ये काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहेत. कधी व्हिडिओ म्हणजे व्हिडिओसाठी भरपूरच काय चालू आहे. आता तुम्ही बघताच ना, माझ्या सगळे माझ्या मागून येऊन सगळे पुढे गेलेत, पण मी जागेवर ठप्प बसलेली आहे. आत्ता जरा चालू आहे इंस्टाग्राम माझं. इंस्टाग्रामला म्हणजे व्हिडिओ व्हायरल वगैरे व्हायला लागलेत. यूट्यूबला पहिले खूप व्हायचे, आता यूट्यूबचं पण झालं, आता इंस्टाग्रामला खूप व्हिडिओ व्हायरल व्हायलेत. आता माझा एक व्हिडिओ गेला एक मिलियनवर इन्स्टाला. ते काल एक टाकला होता ना, ते गावाकडे गेले ते. दिवाळी खूप छान झाली माझी, तुमची पण छान झालीच असेल. दिवाळीला गेलते, दिवाळीला गावाकडे पण अशी खूप एन्जॉय केले मी. आता ते व्हिडिओ मी याच्यावर नाही टाकू शकले, ते व्हिडिओ फक्त इंस्टाग्रामवर आहेत. जर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या आय डीचं नाव आहे Insta Pooja one one four four three. त्याच्यावर असे खूप छान छान. आता दिवाळी झाली, दिवाळीचे व्हिडिओ तुम्ही आता टाकू शकत नाही, कारण की तुम्ही म्हणसाल आता हे कोणत्या याची दिवाळी करायला, दिवाळी झाली आता हे कोणते व्हिडिओ टाकायला तुम्ही.
तर दिवाळीला दिवाळीला काय नाही, खूप छान दिवाळी झाली माझी पण. मी काय माहेरी गेली नव्हते, काय नव्हते, सासरी गेले ते. यावेळेस दिवाळी आईच्या इकडे गेलीच नाही, यावेळेस माझ्या नवऱ्याच्या. माझे मिस्टर म्हणत होते, तू तुझ्या माहेराला नेहमी जाती, नेहमी दिवाळी करती, मला माझ्या माहेराला जाऊ दे, तू माझ्या माहेराला माझ्या संगत चल. म्हणलं चला तुमच्या माहेराला जाऊ, माझ्या माहेराला कधीच मी तर जातच राहते, म्हणलं जास्त जात नाही, केव्हा केव्हा जाते. ठीक आहे म्हणलं तुमच्या माहेराला जाऊ, नंतर मी कधी माझ्या माहेराला जाईल. तर चालते म्हणे. गेले, आठ दिवस राहिले. माझी जाऊबाई आलती, माझे देर आलते, म्हणजे आम्ही सगळे फॅमिली एकत्रच होतो. खूप मजा केली, खूप एन्जॉय केले, खूप मस्त वाटलं गावामध्ये. आणि गावाकडलं वातावरण खूपच छान आहे. शेतामध्ये गेला तिथं पण एन्जॉय केला, खूपच मस्त वाटलं. आज या गोष्टी मी तुम्हाला शेअर करून मला पण खूप छान वाटते, कारण की खूपच दिवसानंतर ब्लॉग व्हिडिओ बनवा बनवा मी ब्लॉग व्हिडिओ बनवूनच गेले ना, खूप दिवस झालं. आता मी इथून पुढे डेली काय ना काही करत राहील ना मी, ते मी सगळं टाकत राहील. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेअर करू, शेअर नाही केलं तरी चालते, पण लाईक सबस्क्राईबर करा. ठीक आहे, चला तर मग जय भीम. तर मी कशी दिसते आता मी पुरा पुरा साडीचा व्हिडिओ नंतर दाखवेन, तुम्ही व्हिडिओ बघा माझ्यानंतर. तर मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाय.